प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण madha loksabha मतदारसंघामधून तुतारीचा आवाज घुमतोय या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. madha loksabha मतदारसंघ हा शरद पवार यांचा बालेकिल्ला मानला जातो. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार sanjay mama shinde यांना पराभवाचा सामना करावा लागला. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी सरकार सत्तेवरती आलं, परंतु 2.5 वर्षानंतर हे महाविकास आघाडी सरकार सत्तेवरून बाजूला गेलं आणि त्यानंतर शिवसेनेमध्ये फूट पडली, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील एक गट अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाला. पश्चिम महाराष्ट्र हा शरद पवार यांचा गड मानला जातो आणि विशेष करून सोलापूर जिल्ह्याने नेहमीच शरद पवार यांना साथ दिलेली आहे. परंतु अजित पवार हे भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाल्यानंतर madha loksabha मतदारसंघातील तसेच सोलापूर जिल्ह्यातील संपूर्ण राजकीय चित्रच बदललं. माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, करमाळ्याचे आमदार sanjay mama shinde, त्याचबरोबर दीपक साळुंके पाटील, त्याचबरोबर सोलापूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दिग्गज नेते मंडळी ही अजित पवार यांच्याबरोबर भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाली. त्यामुळे अर्थातच सध्या शरद पवार यांच्याकडे madha loksabha मतदारसंघामध्ये मजबूत असा नेता नाही, परंतु तरी सुद्धा madha loksabha मतदारसंघामध्ये शरद पवार यांनी आपल्या राजकीय डावपेचांनी भारतीय जनता पक्षासमोर चांगलंच आव्हान उभं केलेलं आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर हे 85,000 मतांच्या फरकाने निवडून आले. त्यांच्या विजयामध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांची भूमिका निर्णायक ठरली. 2019ची लोकसभा निवडणूक ही भावनिक मुद्द्यावरती लढवली गेली. त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न हा 2019च्या निवडणुकीचा हा कळीचा मुद्दा होता. नरेंद्र मोदी यांची अकलूजमधील सभा असेल, त्या सभेमध्ये नरेंद्र मोदी यांनी मोठमोठी आश्वासने देण्याचं काम केलं, परंतु गेल्या 5 वर्षातील नरेंद्र मोदी यांच्या सरकारचा कारभार पाहिला आणि madha loksabha मतदारसंघामध्ये जी विकास कामे करण्याचं आश्वासन नरेंद्र मोदी यांनी दिलं होतं ती आश्वासने पूर्ण होताना दिसली नाहीत. वाढती महागाई, बेरोजगारी, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या मालाला भाव न मिळणे, हमी भाव नसणे, वाढती महागाई, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सरकारचं झालेलं दुर्लक्ष, मराठा आरक्षणाचा प्रश्न असो अथवा धनगर आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यास सरकार अपयशी ठरणे, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांनी खरं तर सरकारच्या विरोधात एक जनमत तयार झालेला आहे. आणि विशेष करून madha loksabha मतदारसंघ हा ग्रामीण बहुल मतदारसंघ मानला जातो आणि ग्रामीण मतदारांवरती शरद पवार यांची मजबूत पकड राहिलेली आहे. आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्र हा शरद पवार यांचा बालेकिल्ला असल्यामुळं आणि कधी काळी शरद पवार यांचं madha loksabha, शरद पवार यांनी स्वतः madha loksabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं असल्यामुळं सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्याविषयी एक सहानुभूती ही दिसून येत आहे. म्हणजेच 10 वर्षाचा नरेंद्र मोदी यांच्या सरकारचा कालावधी, 2.5 वर्षांचा एकनाथ शिंदे यांच्या सरकारचा कालावधी, यामुळे कुठेतरी एक डबल अँटी इन्कम्बन्सी या सरकारच्या विरोधात दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडणं असो अथवा शिवसेना पक्ष फोडणं असो आणि सत्तेसाठी भारतीय जनता पक्षाने जे राजकीय प्रयोग केले त्या राजकीय प्रयोगामुळे जनतेच्या मनामधून भारतीय जनता पक्ष हा पूर्णपणे उतरल्याचं दिसत आहे. आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस यांच्याप्रती जनतेमध्ये आणि विशेष करून ग्रामीण भागातील जनतेमध्ये एक विशेष अशी नाराजगी दिसून येत आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न असो अथवा धनगर आरक्षणाचा प्रश्न असो, तो सोडवण्यास हे सरकार अपयशी ठरल्यामुळे सुद्धा एक प्रचंड नाराजगी या सरकारच्या विरोधात दिसत आहे. त्याच बाजूला madha loksabha मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर करणं आणि त्या उमेदवारीला भारतीय जनता पक्षा अंतर्गतच मोहिते पाटील गटाकडून विरोध होणं, त्याचबरोबर अजित पवार गटातून रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखालील राजे गटाकडून निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध होणं, यामुळं कुठेतरी madha loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे राजकीय डावपेच फसल्याचे दिसत आहेत. सध्या जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे म्हणजे शरद पवार यांच्याकडे तुल्यबळ उमेदवार जरी दिसत नसला तरी सुद्धा मोहिते पाटील यांची नाराजगी, त्याचा फायदा शरद पवारांना या निवडणुकीमध्ये मिळताना दिसतोय. कारण मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होतील अशी ही शक्यता व्यक्त केली जात आहे. मोहिते पाटील यांचे समर्थक त्यांच्यावरती दबाव निर्माण करताना दिसत आहेत की त्यांनी म्हणजेच मोहिते पाटलांनी तुतारी या चिन्हावरती निवडणूक लढवावी. madha loksabha मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये प्रामुख्याने सातारा जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ आणि सोलापूर जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ. सांगोल्यामध्ये सध्या शहाजी बापू पाटील हे एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहेत. माढ्यामध्ये बबनदादा शिंदे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. करमाळा sanjay mama shinde हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. माळशिरसमध्ये राम सातपुते हे आमदार आहेत, ते भारतीय जनता पक्षाचे आहेत. माण खटाव येथे jaykumar gore हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. तर फलटण कोरेगाव या विधानसभा मतदारसंघामध्ये दीपक चव्हाण हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. म्हणजेच बहुसंख्य आमदार हे महायुतीचे जरी असले तरी सुद्धा या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शरद पवार यांची ग्रामीण नेता किंवा शेतकऱ्यांचा नेता असणारी ओळख, त्याचबरोबर 10 वर्ष कृषी मंत्री म्हणून शरद पवार यांनी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेले निर्णय असोत अथवा 71,000 कोटींची केलेली कर्जमाफी असो अथवा शरद पवार यांच्या काळात शेतीमालाला मिळणारा भाव, हमी भाव असो अथवा ऊसाला मिळणारा भाव असो अथवा दुधाला मिळणारा दर असो, यामुळे कुठेतरी शेतकरी त्या काळी समाधान होता किंवा समाधानी होता किंवा शेतकऱ्यांप्रती म्हणजे शेतकऱ्यांच्या मनात शरद पवारांप्रती एक आपुलकीची भावना आहे. ग्रामीण भागामध्ये म्हणजेच विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपण प्रत्येक गावामध्ये गेलो तर किमान शरद पवार यांचे समर्थक काही प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतातच. आणि विशेष करून नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या सत्तेच्या विरोधात ज्या पद्धतीनं शरद पवार यांनी आघाडी उघडलेली आहे आणि एकंदरीत महाविकास आघाडीची मोठ ज्या पद्धतीनं शरद पवार यांनी बांधलेली आहे त्यामुळं विरोधकांचा आवाज म्हणून सध्या शरद पवार हे समोर येताना दिसत आहे. त्यामुळं केंद्र सरकारच्या विरोधात आणि जनतेचा आवाज म्हणून शरद पवार हे समोर येताना दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर त्यामध्ये कोल्हापूर, हातकणंगले, सातारा, बारामती, माढा, सोलापूर, पुणे, शिरूर, नगर दक्षिण अशा वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघाचा जर बारकाव्याने अभ्यास केला तर सध्या शरद पवार यांच्या प्रती शेतकऱ्यांमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये एक सुप्त लाट किंवा त्यांच्याप्रती सहानुभूती असल्याचं दिसून येत आहे. आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये यामध्ये प्रामुख्याने माढा, बारामती, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या भागामध्ये शरद पवार यांच्याविषयी एक कमालीचं जनसमर्थन दिसून येत आहे. त्यामुळं शरद पवार यांच्याजवळ जरी आमदारांची संख्या कमी असली आणि विशेष करून madha loksabha मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्याजवळ एकही मातब्बर नेता नसला तरी सुद्धा ग्रामीण भागातून ज्या प्रतिक्रिया मिळत आहेत, ऐकायला मिळत आहेत आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जनतेमध्ये जो रोष दिसून येत आहे, विशेष करून नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या विरोधात असेल अथवा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्व शैलीच्या विरोधात जी नाराजगी दिसून येत आहे आणि एकंदरीत ग्रामीण प्रश्नाकडे केंद्र सरकार असो अथवा राज्य सरकार असो याचं होणारं दुर्लक्ष असो, यामुळे कुठंतरी पुन्हा एकदा शरद पवार आपल्या बालेकिल्ल्यामध्ये म्हणजेच एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश मिळताना दिसून येऊ शकतं. म्हणजेच एक प्रकारे madha loksabha मतदारसंघ असो अथवा पश्चिम महाराष्ट्रातील इतर लोकसभा मतदारसंघ असो, यामध्ये शरद पवार यांची भूमिका आणि शरद पवार यांचे राजकीय डावपेच हे निर्णायक ठरताना दिसत आहे. जर madha loksabha मतदारसंघामध्ये मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या गटामध्ये आले तर एक तुल्यबळ उमेदवार शरद पवार यांना मिळू शकतो. सांगोला विधानसभा मतदारसंघातील डॉक्टर अनिकेत देशमुख हे सुद्धा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे madha loksabha मतदारसंघाचे उमेदवार असतील अशी ही चर्चा सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत शरद पवार यांचं सामाजिक म्हणजे सोशल इंजिनिअरिंग असो, ग्रामीण मतदारांशी ज्या सहजतेने शरद पवार जोडले जातात, जो विश्वास ग्रामीण मतदारांचा शरद पवार यांच्या नेतृत्वावरती आहे आणि विशेष करून शेतकऱ्यांमध्ये शरद पवारांप्रती जी आपुलकी दिसून येत आहे ते सर्व पाहता madha loksabha मतदारसंघामध्ये यावेळी तुतारी चा आवाज हा मोठ्या प्रमाणामध्ये घुमताना दिसू शकतोय. आता शरद पवार यांच्या उमेदवाराचा विजय होणार की नाही हे निवडणूक निकालानंतर कळेल, परंतु उमेदवार म्हणजे तुल्यबळ उमेदवार शरद पवार यांच्याकडे नसताना सुद्धा सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये एक पॉलिटिकल परसेप्शन किंवा एक राजकीय वातावरण तयार करण्यामध्ये शरद पवार हे यशस्वी ठरल्याचं दिसत आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासमोर madha loksabha मतदारसंघामधून विजय मिळवण्यासाठी त्यांना मोठ्या संघर्षाला सामोरं जावं लागू शकतं. madha loksabha मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाला अंतर्गत विरोधाचाच फटका या निवडणुकीमध्ये बसण्याची सर्वात जास्त शक्यता वाटत आहे. ज्यावेळी 2019च्या लोकसभा निवडणुकीत madha loksabha मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या बाजूला आमदारांची ताकद जास्त असून सुद्धा देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा विजय झाला, तशाच प्रकारच्या समीकरणांची पुनरावृत्ती 2024च्या लोकसभा निवडणुकीत madha loksabha मतदारसंघामध्ये होऊ शकते. म्हणजेच आमदार जरी महायुतीच्या बाजूला म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या बाजूला असले तरी सुद्धा जनतेची सहानुभूती.